आदिवासी समाज आजही सांभाळतोय घर्या देवाची परंपरा. आपल्या महाराष्ट्रात विविध जाती धर्माचे लोक आपापली संस्कृती, प्रथा, रीतिरिवाज सांभाळण्यासाठी प्रयत्नशील असतात. अशातच बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी कोकणा कोकणी समाज आपली संस्कृती टिकवण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात अग्रेसर आहेत. सध्या नवरात्र उत्सवाची धामधूम सगळीकडे सुरू आहे. काही ठिकाणी गरबा, दांडिया यासारखे नृत्य सादर करत उत्सव साजरा करत आहेत. परंतु कोकणा किंवा कोकणी समाज एक आगळीवेगळी परंपरा व आपली संस्कृती परंपरेच्या माध्यमातून सांभाळण्यासाठी उत्सव साजरा करत आहेत. या उत्सवालाही घर्या देव असे म्हणतात. आता साहजिकच प्रेक्षकांना प्रश्न पडत असतो, घर्या देव म्हणजे काय? या देवाची स्थापना साधारण घटस्थापनेच्या दिवसापासून होत असते. यात एक विशिष्ट भाऊबंदकीतल्या किंवा गावातील विशिष्ट एका घराची निवड केली जाते. हे घर दरवर्षी बदलत चालते. या घरी संपूर्ण गावातील लोक सायंकाळी एकत्र येतात. साधारण 100 ते 200 लोकांचा समूह एकत्र येतो. यात एक डमरू प्रकारातील ढाक नामक वाद्य वाजवले जाते. हे वाद्य पायाला बांधून व एक साध्या दोन काडीच्या आधारावर वाजवले जाते व यात विविध प्रकारच्या पारंपरिक व आधुनिक अशा ओव्या गायल्या जातात. या ओव्यांमध्ये फक्त देवाच्या आराधना, निसर्गाची पूजा हेच समाविष्ट असते. येथे जे वादक साधक येतात हे विनाशुल्क आपली सेवा देत असतात. दूरवरून भाविक घरापर्यंत येतात. या घरात घटासारखे घट स्थापन करून त्यानंतर इथे आपली वडिलोपार्जित जे कुळदैवत देवदेवतांच्या मूर्त्या विराजमान केलेल्या असतात. याला आधुनिक पद्धतीने विद्युत रोषणाई, झेंडूच्या फुलांच्या माळा सजवून हे देवाचे स्वरूप साकार केले जाते. या कार्यक्रम तब्बल 9 दिवस मोठ्या उत्साहात व आधुनिकतेला फाटा देत व अवास्तव खर्चाला फाटा देत कार्यक्रम साजरा केला जातो. या कार्यक्रमाची सांगता शेवटच्या दिवशी अर्थातच दसऱ्याच्या दिवशी गाव लोकांकडून किंवा भाऊबंदकीच्या लोकांकडून बोकड बळी देऊन कार्यक्रमाची सांगता होत असते. तसेच आलेल्या भक्तांना टोपी, शाल, श्रीफळ देऊन सन्मान केला जातो. अशा या छोट्याखानी घऱ्या देवाची परंपरा आजतागायत आदिवासी बांधव मोठ्या उत्साहाने साजरे करतात. विशेष बाब, या जागरणाच्या कार्यक्रमात महिला, पुरुष, आबालवृद्ध, लहान मुले हे मोठ्या प्रमाणात सहभागी असतात. या आदिवासी बांधवांकडून एकच वर्तवले जाते की आगामी काळात जे कोणी आमचे लहान बालक, तरुण असतील त्यांनी ही संस्कृती टिकवावी, आदिवासींची परंपरा कायम ठेवावी, अशीच अपेक्षा ज्येष्ठ नागरिकांकडून होत असते. 24x7 news रिपोर्टसाठी संकलन विभाग.
पिढीपासून म्हणजे आमचे आजोबाच्या म्हणजे फार जुन्या पिढीपासून चालू आहे. आमच्या जी आता ही पुढची पिढी त्यांना पण हे असंच टिकवत राहावं म्हणून त्यांना पण हे अशा प्रकारे या कार्यक्रमाची आम्ही पुढं परंपरा चालूच ठेवणार आहे आणि चालूच ठेवत आहे. हे जे वाद्य आहे त्याला ढाक म्हणतात आणि त्याला जे वाजवायचं राहते त्याला कुडपी म्हणतात. हो. आणि ते वाजणारे साधारण तरी 4 लोक ते वाजणारे राहतात आणि त्याच्या पाठीमागं म्हणणारे साधारण 10 लोक राहतात. लोकांचा ग्रुप प्रत्येक म्हणणाऱ्याच्या म्हणजे वाजणाऱ्याच्या पाठीमागं राहतात.
भावबंदकीचा पण गावाचा पण सहकार्य करणारं पूर्ण गाव.
भावबंदकी आणि त्याला मग सपोर्ट म्हणून सर्व गाव त्याला सपोर्ट देतो. 9 वाजेपासून तर सकाळी साधारण म्हणजे 5 बी वाजतात, कधी कधी 3 वाजेपर्यंत. आणि आता इथून पुढं मग रोज असं 4 बी 5 बी नाही तेव्हा सकाळ बी उगून जाते.
बोकडचं असतं.
त्या दिवशी आहे ना आमच्याकडं असा एक म्हणजे भगत म्हणतात त्याला, तो भगत येतो आणि पूर्ण देवाचा म्हणजे जे देव असतात ना देवाऱ्यामध्ये त्यांची प्रत्येकाची म्हणजे हे करतात ते जागरण म्हणजे आपले जे वाडावडील बसवलेले राहतात त्याच्यात ते प्रत्येकाचे नावं घेऊन आणि ते त्यांचं म्हणजे एक जीर्णोद्धारसारखा केला जातो. रात्रभर तो कार्यक्रम म्हणजे जवळजवळ पहाटे 3 वाजेपासून सकाळपर्यंत देव खेळवणं म्हणतात त्याला, ते देव खेळवले जातात. प्रत्येक जे वारलेले असतात ना आपले आजोबा पंजोबा किंवा घरातले कोणी जे वारलेले असतात ते घडून आणि आम्ही देवाऱ्यात बसवलेले राहतात, त्यांचा तो म्हणजे जागरण केला जातो आणि त्यांचे प्रत्येकाचे नाव घेऊन आणि ते हे करतात. ही आमची जी आजोबापासून किंवा पूर्वीपासून जी परंपरा आहे ती टिकावी म्हणून आम्ही आत्ताच्या ज्या पिढीला आहे ना त्यांना पण हे अशा प्रकारचं आम्ही मार्गदर्शन देत राहतो आणि त्यांना पण आमच्याबरोबर हे अशा वया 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 म्हणतात त्याला, ते वया म्हणून दाखवतो, त्यांना पण म्हणायला लावतो आणि मग ती परंपरा अशीच पुढं टिकत राहावी म्हणून प्रयत्न.